मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
मी सरपंच पदासाठी खटाव तालुक्यातील एकशे तेहतीस ग्रामपंचायतीचे सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या वर्षासाठी आरक्षणाची प्रवर्गनिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आले. या सोडतीत मोठी गावे सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झाल्याने चांगली चुरस वाढणार असे दिसून येत आहे. यावेळी प्रांत अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, अप्पर तहसीलदार अनिकेत पाटील, गटविकास अधिकारी जस्मिन शेख आदींची प्रमुख उपस्थिती होती. वडूज येथील पंचायत समिती बचत सभागृहामध्ये अनुसूचित जाती नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण वर्ग प्रवर्गासाठी सरपंच पदाची आरक्षण सोडत निश्चित करण्यात आली आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी बारा सरपंच, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित पस्तीस सरपंच पद आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी शहाऐंशी सरपंच पद सोडत जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण महिला सरपंचांसाठी त्रेचाळीस गावे आरक्षित झाली आहेत. ती पुढीलप्रमाणे: पाचवड, रहाटणी, गुरसाळे, पुसेसावळी, येरळवाडी, वांझोळी, कळंबी, ललगुण, कटगुण, पडळ, पुसेगाव, पेडगाव, जाखनगाव, पांढरवाडी, गारळेवाडी, नढवळ, मरडवाक, नांदोशी, धकटवाडी, पवारवाडी, डांबेवाडी, पारगाव, चिंचणी, मोळ, गारुडी, गिरिजा शंकरवाडी, डाळमोडी, मुसांडवाडी, वाकेश्वर, मांजरवाडी, गुंडेवाडी, खबालवाडी, वेटणे, रेवलकरवाडी, जाम, नागनाथवाडी, गोसाव्याची वाडी, गादेवाडी, धोंडेवाडी, काळेवाडी, भोसरे, खादगुण, ढोकळवाडी अशी आहेत. तर सर्वसाधारण सरपंच आरक्षणाची गावे पुढीलप्रमाणे: खटाव, कामती तर्फ परळी, गोरेगाव, वांगी, पळशी, पिंपरी, मायणी, दातेवाडी, एलमरवाडी, उंबर्डे, नायकाचीवाडी, बोंबाळे, मानेवाडी, तुपेवाडी, बुरकवडी, उबरमळे, हिवरवाडी, फरतडवाडी, बुध, नवलेवाडी, पांगरखेल, वाकळवाडी, दरुज, शिरसवाडी, औंध, फडतरवाडी, नेर, अनपटवाडी, बुध, कुमठे, वडगाव, पुनवडी, कातरखटाव, गोरेगाव, निमसोड, मुळीकवाडी, कान्हरवाडी, होळीचा गाव, येळीव, भांडेवाडी, कानकात्रे, म्हासुर्णे, सातेवाडी, बनपुरी, खरशिंगे, कातळगेवाडी, काटेवाडी आणि लांडेवाडी. अनुसूचित जाती महिला भूषणगड, कोकराळे, त्रिमली, धारपुडी, तडवळे आणि निमसोड. अनुसूचित जाती खुला पुढीलप्रमाणे: कनसेवाडी, गारवडी, सूर्याचीवाडी, वर्धनगड, दरजाई आणि शेनवडी. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला पुढीलप्रमाणे: अनफळे, गोपूज, विखळे, कुरोली, चोराडे, अंभोरी, लोणी, गणेशवाडी, जायगाव, दहिवड, मोराळे, रणशिंगवाडी, खातवळ, एनकुळ, नेर, तडसवाडी, चितळी आणि वरुड. तसेच नागरिकांचा मागास वर्ग खुला पुढीलप्रमाणे: कलेढोण, पळसगाव, पोपळकरवाडी, रेवली, निढळवडी, आंबवडे, मांडवे, राजापूर, कारंडेवाडी, राजाचे कुर्ले, उंची ठाणे, हिंगणे, डिस्कळ, शिंदेवाडी, विसापूर आणि लाडेगाव अशी गावे आहेत. या आरक्षण चिठ्ठी सोडत करताना छत्रपती शिवाजी हायस्कूलचे विद्यार्थी आरव काटकर आणि निनाद गुरव यांच्यासोबत मंडलाधिकारी सचिन कर्णे आणि सुषमा बुरुंगलेंसह गावोगावचे विविध पक्षाचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
एकशे तेहतीस ग्रामपंचायतीमध्ये आज दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सरपंच पदाचे आरक्षण माननीय जिल्हाधिकारी, माननीय उपजिल्हाधिकारी तसेच माननीय प्रांत मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे तेहतीस ग्रामपंचायतीचे आरक्षण पार पडलेले आहे. यामध्ये अनुसूचित जातीसाठी महिलांसाठी सहा आणि अनुसूचित जाती खुलासाठी सहा, त्याचबरोबर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी अठरा आणि नागरिकांचा मागास प्रवर्ग खुल्यासाठी सतरा, सर्वसाधारण महिलांसाठी त्रेचाळीस आणि सर्वसाधारण खुलासाठी त्रेचाळीस अशा प्रकारे एकशे तेहतीस ग्रामपंचायतीचे आरक्षण सुरळीतपणे पार पडलेले आहे. धन्यवाद.
आता ह्याला ऑब्जेक्शन.
आरक्षणासंदर्भात काही हरकती असतील तर त्या माननीय जिल्हाधिकारी कार्यालयात सादर कराव्यात. धन्यवाद.
आता आरक्षण प्रक्रिया पार पडली खटाव तालुक्याची, काय सांगाल?
जे आज आज जे आरक्षण प्रक्रिया जे अधि अधिकाऱ्यांच्या समोर जे पार पडली खटाव तालुक्यातले बरेच.
तुमची ओळख सांगा. तुमची ओळख सांगा.
माझं नाव वसंत लक्ष्मण पवार, मी औंधगावचा रहिवासी, माजी ग्रामपंचायत सदस्य असून आता समाजसेवेचं काम करत आहे.
हां.
तरी आज खटाव तालुक्याचे जे आरक्षण सोडत होते त्या निमित्तानं आम्ही इथं सगळे खटाव तालुक्यातील बरेचसेच कार्यकर्ते एकत्र आलेलो होतो.
हां.
प्रांत मॅडम, तहसीलदार मॅडम आणि बाकी पदाधिकारीसुद्धा हजर होते.
हां.
तिथं अगदी नियमानुसार सर्व काही अगदी व्यवस्थित आरक्षण सोडत झालेली आहे.
हां.
काय एक दोन ठिकाणी थोडंसं हे होते, तिथं ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांनी पाठीमागची पडताळणी करून त्यावर सुद्धा त्यांनी पूर्णपणे न्याय द्यायचा प्रयत्न केला आणि अगदी पारदर्शीपणे आरक्षण सोडत झालं.
हां.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.